सांगतो आपल्या रावळ्यामध्ये आपल्याला मागच्या पुरातन काळात जर कोण मोठ होत आपण म्हणतो का नाही होळकर खरा जर होते नाश केला असेल त्यांच्या घरामध्ये जर आग कोणी लावली माहितीये का मल्हारराव होळकरांना एक हिवाई होता हिवाई इतका विचार दरिद्री होता तो धनाजी पाटील नावाचा त्याने इतका त्रास दिला की शेवटी खंडेरावांना मारण्यासाठी हजार वेळेस त्याने प्रयत्न केला म्हणजे नाच सुद्धा चांगले पाहिजेत मल्हारराव होळकरांना चार राण्या होत्या त्याच्यामधली एक गौतम राणे साहेब ही खंडेरावांची आई आहे एक हार्गू साबाई साहेब लहानी आहे या चारही राण्यापैकी एक अशी स्त्री होती की तिला फक्त स्वार्थच स्वा, होता तिला मुलगी होती आणि गौत गौतम राणी साहेबांना मुलगा होता पहिल्या काळामध्ये सगळी इस्टेट कुणाला द्यायचे लोक कंपल्सरी मुलाला आता नाही मला त्या बाईच्या डोक्यात खटका असा होता की माझा जावाई राजा व्हावा आणि मालवाच सगळं साम्राज्य कुणाला मिळावं जावायला मिळावा म्हणून तिनं हजार वेळेस प्रयत्न केला म्हणून माणसं माणसाला कळले पाहिजे आपले कोण बाहेरले कोण शेवटी शेवटी मल्हार होळकरांना अशी सुन मिळाली की त्यांची इच्छा अशी होती की हे माझं राज्य सांभाळे खरंच त्या माऊलीने सांभाळलं नाही तर, तर मल्लाराव होळकरांच्या हयातीमध्येच मल्हाराव होळकरनं सुनाला एक दहा दिवस राज्य सांभाळाय दिलं होतं राज्य दहा दिवस आता आपण फक्त म्हणतो शिवाजी महाराजांनी चौरंग करण्यासाठी एका पाटलाला चौरंग केलं नाही कधी हात तो, पाय तोडले हात तोडले hmm. आपल्या अहिल्यादेव होळकरांनी सुद्धा धनाजी पाटलांच्या मेहण्याला सावकाराला इथून हाताने इथून पाय तोडायची शिक्षा दिली होती त्या काळात चौरंगी केलं तर ती बी कुणाला आपल्या नंदाच्या सासऱ्याच्या सासऱ्यातल्या नाथ म्हणजे मेवण्याला इतक्या जवळच्या नाथ्यातला माणूस सुद्धा त्याला शिक्षा सुनावली ही काळ त्या काळात ती बी आज्ञेने होत्या अशा काळातले ती स्त्री होती म्हणून मला तुम्हाला का सांगायचंय माणसं त्या काळात क्रांतिकारक जन्माला आले पण आपल्याने आपल्याचा घात केला म्हणून खरा धोका आहे माणसं म्हणते बघा कोणी काय करू काय नाही म्हण आपल्याने आपल्याचा कधी एकाला हिरा सापडला हिरा हिरा घेतला आणि घेऊन घरी आलं आईने हिरा पाहिला आईला वाटलं पोराला हिऱ्याची किंमत कळत नाही पण हा हिरा जर ह्या दुकानदाराकडन एक कोटी रुपये मिळाले ते हा बिघडल पण आईनं ते हिरा फेकून दिला ते फेकलेला हिरा एका माणसाने घेतला आणि तो सोनाराकडे गेला सोनारानही ते हिरा फेकून दिला त्या म्हणला म्हणला हिरा नाही काही नाही पण पुन्हा तो हिरा सोनाराने उचलला आणि रत्न पारख्याकडून आला रत्न पारखेने तो हिरा फेकून दिला की <mí> पुन्हा मला सापडून मी पैसा कमीन त्यावेळेस हिरा रडायला लागला ला हिऱ्यानं विचार हिऱ्याला विचारलं का रडतो रे राजा ते म्हणला बाबा ते पोराला कळत नव्हतं त्या बाईला कळत होतं बाईनं टाकून दिलं याचं दुःख नाही त्या माणसानं टाकून याचं दुःख नाही सोनारानं टाकून दिलं याचं दुःख नाही पण याला जाणवीपूर्वक कळत असून सुद्धा मला ह्यानं टाकून दिलं याचं मला रडू येते कुणी कुणालाही टाकावं पण आपल्याला कधी टाकू कुणालाही वाईट बोलाव पण आपल्याला कधी माणसाला वाईट बोलू नये लई मोठी किंमत आहे महाराज कुणाच्याही घरी गेलं की सगळ्यांच्या घरी बघायला आनंद मिळतो म्हणतात माझ्या जीवनामध्ये आणि न लगे रुसावे बहुता। बहुता। संचिताच दुःख अभंगाच्या चे शेवटच्या चेहरला तुकोबरा सांगतात तुका मनी भार घातली तुका Oh, <laughs> कातली वरी होईल कैवारी नारायण ना म्हणून या मनी मानून म्हणावा गोविंद वेळ वेळा तुमच्या आमच्या जीवनामध्ये भार घातल्यावर आपलं जीवन प्रसन्न होत असतं पण कुणावर भार घालायचा काही वेळेस माणसं भार कुणावर नाही घालतात आपण बघा तुम्ही सगळ्यावर भार घातला तरी चालून पैशावर कुणाचाही भार पैशाला कुणाचाही भार कुणी घालू कुठे पण मरणादारी सगळे माणसं जवळ बसलेले असतात तरी त्यांना माहीत नसतं की हा गिअलाय आमच्याकडे एक डॉक्टर असा तरी तरी निघाला त्यानं पंधरा दिवस मेलेला माणूस हाटावर सांभाळला पैशासाठी त्याला ते ऑक्सिजन लावला आणि ते शरीर हालायचं ताटून गेलं शरीर तरी पैसे घेतले काही दवाखान्यावर केस झाल्यात तरी लोक मेल्यावरही पैसे घेतात काढून इतके लोक पापी विचित्र आहेत म्हणून मागणे मागतो सगळ्यांना या निमित्तानं थोडं सावध व्हा आपल्या जीवनामध्ये आपली प्रक्रिया आपलं जीवन प्रसन्न करण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा असूद्या असू द्या एक पाय पुरते तिथे आपण कधी कधी साध उदाहरण आहे त्याला सुंदर नाही फुलं घ्या पण बोलू नका फुलं घेऊ द्या पण बोलू नका एके बाईनं बऱ्याच दिवशी बऱ्याच काळामध्ये कधीच नवरीची अशी सेवा केली नाही एक दिवस त्याला आंघोळ घातली त्याला कपडे चांगले घालायला दिले सगळं दिलं त्याला आणि त्याला सगळं का दिलं सगळं लोक म्हणले काय बाबा वर्ष दोन वर्ष झालं आम्ही विचार करतोय आज ह्याला सगळं प्रसन्न का मग त्या पावनीला त्यांना विचारलं म्हणले मावशी तुम्ही एवढं सगळं ह्यांना का दिलं आज थे, ते म्हणले आज बैल आहे एका बाईचा नवरा रोज मारायचा तिला दन दन हानायचा <laughs> तरी तिनं गलाचा साखर वतून त्या दुधात साखर टाकून कालून सगळं करून ते दूध त्याच्या हातात दिलं प्यायला ती एक बाई म्हणजे तुला आहे का पाठीत लाकडं वळ गेले आणि तरी तू ह्याला दूध का दिलंय ती म्हणजे आज नागपंचमी आहे नागाला काय वाजायचं असतंय <laughs> कुठं ना होत कधी कधी काही ती साधं उदाहरण आहे महाराज अहो लय अवघड काम आहे एक माणूस गेला रामायण ऐकायला त्याला ऐकल्यावर म्हणलं लय मस्त वाटलं आज रामायण चांगले वा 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 मग त्याची बायको म्हणली मी येते उद्यापासून ऐकायला ते म्हणला तू कशाला येते ती म्हणलं नाही येणार ते म्हणली पण तुम्ही रामायण ऐकून तुम्हाला काय मिळतं ते म्हणलं वर स्वर्गामध्ये इंद्र चंद्र देव सगळे भेटणार आहेत वर गेल्यावर लय आनंद आहे मग हे बाई म्हणली बरं झालं भी। आम्ही बी येऊ आम्हालाही भेटतील चंद्र ते म्हणले तुम्हाला नाही भेटणार ते म्हणले तुम्हाला भेटणार ना आम्हाला का नाही ती म्हणला तुम्हाला फक्त वर वाढणारच भेटणार ती म्हणली जाऊ द्या मग इथं तिथं इथं कोण आहे नाही कळलं का तुम्हाला मी रात्री कीर्तनाला गेलो तो माझ्या शेजारी पोरग बसलं आणि ती माझ्याकडे पाहायचं असं आणि मला म्हणायचं महाराज घोडा मी म्हणले ह्याला ती घोडा घोडा खेळायची सवय काय ना ते सारखं रटत लावला त्याला महाराज घोडा त्याच्यात ती बाई आली म्हणली ए काही म्हणाले का तुम्हाला काही बी म्हणत आहे पण मी नुसतं असं बघतो त्याच्याकडं ते म्हणली ती माझं पोरग नाही आमच्या नंदाचं या ती लवटे पाहुण्याचं आहे म्हणली ताई ती ताई म्हणली तुला बरं आमचं नाव पहाट आहे त्याचं पोर लई बोलत आहे ती जरा बोबडं बोलत आहे मला अजून ध्यान येते त्याचं आणि ते सारखं म्हणायचं माझ्याकडं बघून महाराज घोडा काय करावं बाबा याला आणि ती परत बाई आली ती म्हणली तिने दिलं ठेवून मामीनं हाणलं दिलं आणि ती म्हणली गबच तुला अक्कल आहे का रेड येतात घोड्यात तुला फरक कळत नाही का ते तरी फक्त घोड्यात म्हणलं होतं हिनं तर खानदानच काढलं मा कधी कधी शब्द डायरेक्ट बोलतात माणसं मग कळ शेवट नाही आता अर्धा तास परत वाढवा काय असं काही नाही बरोबर बारा वाजता फुलं टाकू एक पाच मिनिट राहिले तुमचं जीवन हे बघा नायगडवाडीकरांना सगळ्यांना सांगतो तुमच्या गावात शाळा आली दुसरी शाळा नाही तर वारकरी शाळा परत माझे पोर शिकायला शिकायला सतरा अठरा पोरं ठेले तिकडं माझे दो एक मुलगा माझे दोन अरे इथं ठेवले का अजून एक असं तुम्हाला माहिती आहे पोर आहे ना अरे तुमच्याकडे पोर आहेत इंजिनियर झालेत काही काही बरे आहेत झाले झालेत काही तसेच आहे तुम्हाला माहिती शाळेसोबत जर हे शिक्षण असलं ना आता तुमचा हा तू किती शिकणार दादा तो तो मोठा जातो तू तो किती शिकलाय डावीनंतर आय टी केला ना आता आय टी आय म्हणून त्याला नोकर लागली पण आमचं एक असं माहिती का टी आय होतो सांप्रदायिक एखादा वाजवला जग एक पोरगा जर कुठेही गेला दोन हजार रुपयाशिवाय कमी नाही महिन्याला पन्नास पाहतात तुम्हाला माहित नाही आम्ही सांगू नये आम्ही सांगितलं तुम्हाला लगेच पुन्हा तुमच्या तुमच्यापेक्षा आम्हाला पगार आम्हाला का जास्त आता उत्तर आहे त्यांना ते, ते शिक्षणच शिकलेत आम्ही काय केलं आम्ही ते ट्रॅक बघितलं ज्याला जमलं ना नाही कळलं का तुम्हाला आता कीर्तनकारला पलटी मारणार का मी एकदा इकडं एकदा इकडं एकदा इकडं पण ते जमलं आता त्यांच्यावर असे दिवस आले आता या दोन वर्षात आमच्यावर जेवढे दिवस वाईट आले तेवढे कोणतेवरच नाही अरे का आले माहिती का आमचंही काहीतरी पाप असो आणि तुम्हाला माहिती कोणतं पाप तुम्ही कोणत्याही कीर्तनकारला फोन केला का तारीख आहे का ती काय म्हणाली माहिती का पाहून सांगतो आपण म्हण ना लगेच बघा ना ड्रायव्हरला फोन करा आपण म्हणलं ना लगेच सांगा <laughs> मधल्याला फोन करा मधी बी बरेच दला होते कॉन्ट्रॅक्टदार संप्रदाय सुद्धा कॉन्ट्रॅक्टदार बरेच आहेत इकडले पैसे घ्यायचे तिकडले घ्यायचे तिकडे द्यायचे ह्याची पद्धत आहे ना तुला चुकीच आहे मी महाराजांकडे भेटायला गेले इंद्रकर महाराजांना विचारलं महाराज फोन तुमचा आता चालू असतोय ते म्हणले तुला कळतं रे बंद होता लोक घरी यायचे आता चालू ठुलाय कोणी सुद्धा फोन करीत नाही <laughs> आता एवढाच एक फोन येतोय <laughs> तुम्ही हाय का गेले <laughs> <laughs> नाही ना आणि खरे दिवस संप्रदायावरही आले आणि सावध व्हायची गरज आहे सगळ्यांनी शेतकरी असं गाव प्रत्येक मानव सावध झाला पाहिजे या काळात कारण जास्त खर्च करणं आराधकता विचार वेगळीत उगच उगच खर्च करणं आता दिंड्यांमध्ये सुद्धा साधत आहे का दिंड्या कामाल बंद झाले बाबा माहिती महाराज दिंड्या कामाल बंद एका पंक्तीला एकाची पंगत घ्यावा का नाही एकाची आणि पंक्तीचे पाच पैसे एकाचे पैसे घालायचे पंक्तीला चौघाचे खिशात घालायचे दोन वर्षे सोहळाच नाही दोन वर्षे सोहळाच नाही राहिला मी काकांना मागे म्हणायचं काका तुम्ही दिंडी गाडा इथून वाडीतून एक दहा बारा लोक तुमचे निघू द्या परिसरातले दहा बारा पन्नास एक लोक मी दहा वर्ष दिंडीत एक रुपया कमावला नाही पण मला इतकं समाधान काय माहिती का कीर्तन झाले महाराज पन्नास वर्षामध्ये पन्नास लाख रुपयाची कमी देईन आम्हाला जवळजवळ आठच वर्षात मिळालं देव असा देत असतो दहा लाख लाख दोन दोन दो तीन तीन लाख रुपये महिना कीर्तनकारायला पडतोय फक्त पूर्व कर करायचं बरं पूर्व कीर्तनकार करायला पेच नाही टेन्शन बी आलं तरी बरं किती सासर वाढलं गेलं कुठं तर आम्हाला सांगू नये तुम्हाला माई मेहून मला आता मला एकच मिळून इतर दरिद्री आहे तुम्हाला माहिती दरिद्री म्हणजे बाळटीच आहे मी जर कधी तिच्याकडे गेलो का ती मला काय माहित नाही दाजी आज बी कीर्तन आहे तुम्हाला हा रविवारी मी सुट्टी नसते आता रविवारी कीर्तना सुट्टी <laughs> सरकारी पगार की <laughs> टोचायची मुद्दाम असायला तिचा नवरा खपख येतो ती अशी करायची आमचे जरा सासरवाडीचे माणसंच होते जरा ती लय बेकार काम त्याला कपडे चांगले आपल्याला नाही मला असेच द्यायचे मा कलर असा असल्यामुळे घोटाळवायचा रमेश काल कुठे गेले दबले काय काका का या सांगू का सकाळच सांगू सकाळी मी येत ना आलो गावात मी आंघोळ बिघोळ करीत होती मी म्हणलं मधून रस्ता चांगला त्या माणसाला म्हणलं इकडे वाडीत जायचं ते आजो असं त्याचं दुसरं त्याला म्हणलं वाडीत कार्यक्रम आहे तिकडे चालला असे ते म्हणलं अवतार पाय अगं तुला कार्यक्रम दिसतो का समाज आहे महाराज वाईट असता अवस्था पण आता आपल्याला बोलू नये तुम्हाला इथं बरेच माणस सगळीकडले सगळे नको सांगायला तरी सांगतो इथं सदाशिव नगरच्या पलीकडे गाव आहे बघा पुरदवडे मी तिथं गेलो होतो कीर्तनाला अशी की बॅग घेऊन गेलो हो मी हातात बॅग त्या बाईनं मी पाहिलं काय वाटलं काय तिला बॅग आमची अशीच आहे तिनं केस आणले माझ्या हातात दिली मला म्हणली दोन फुगीन तीन पिन ती मी लया हसायचो जातो काय ते सायऱ्याच घरलं ते सुनाला माहित नाही मी कोण आहे आणि मी म्हणलं मी खडके महाराज आहे माळशिरसला भांबरडलं मा कीर्तन आहे मी कीर्तनकार आहे हे मी मला वाटलं फुगे पिनवालाच आले हे बोलायचं नाही त्याच्यामुळं पाया पडतो आता नाही इलाज आहे त्याला काय करावं आणि मला दादांचं माझ्यावर होत कारण दादानी काय केलं माहितीये मला त्या काळामध्ये मला वडील आजोबा असतात का नाही आपण बघ आजोबा आमच्या वारल्यामुळे ना मला इथं बाळा वाटायचं आजोबा खोड म्हणजे वेगवेगळं गाव आजी आहे आता आमचं तिकडे एक आजी आहे तर हे सगळं इथं मिळालं त्याच काळामध्ये त्या कुटुंबाशी नाथ तुम्ही जण आहात सगळ्यांशी एकदा दोनदा कीर्तनाचा योग योग आला आजी या निमित्तानं बाबांच्या स्मरणार्थ अर्थ एक हनसाचं झाड आलंय हे सगळ्यांनी इथं लावायचं आणि एक झाड एक माणूस लावी जवाडी झाड कमी आहे टेम्परेचर असतो भरपूर त्रास होतो आता इथं तर लावले की पुढे भविष्यात पोरं झाडा खरी टकाटका आपलं अभ्यास करीत बसतील पोरं संप्रदाय ठेवा इंजिनिअर बनवा मोठे करा भरपूर दा मोठे करा आपल्या संसारात आपण मोठं झालं पाहिजे पण भावापासून भावानं भावा कधी दूर नाही गेलं पाहिजे मी खोटं बोललो मी आता कासार बाबा बाबा का ना हा काय विचार आहे खास माणसाचा नाही खास काम आहे माईाढ झाली माझी परीक्षेत घेतली बाबा बसले तर बसले मी महाराज खरच गाव त्याला बीडच नाहीत नाही म्हणले मला ते कसे म्हणते पण जुनं माणूस आहे एवढ्या वर्ष वाढीत येतात पण आनंद कसा आहे एवढ्या वर्षे वाढीत आले आनंद घेतला अजूनही तुम्ही बाबर नाव कासा महाराज आणि त्यांना त्यांचा इतिहास पण सगळं माहिती म्हणून या निमित्तानं सगळ्यांना फुलं वाटले बाबांना त्यांचे दोन चिरंजीव त्यांची एक मुलगी एकच मुलगी ना नाती त्यांना बहीण बाई किती बाबांना बहीण नव्हती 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 ना तुमच्या ध्यानातच नाही का काय असत असत वर्ष सर संपलं असच वर्ष सरा संपलं जेवण देऊन आवडलं मग म्हातारीला काय वाटलं माहितीये का पुरी चालल्यात म्हणून त्या म्हातारीला गुंडीचे गाठोडे बांधले दोन असे गाठोडे आणि पुरीला म्हणजे तुमचे लेकर खातीन घेऊन जा मग ती जरा बांबते मध्ये दोन्ही त्या भाऊजाहे काय म्हणले माहिती हे बघ तुम्ही त्या पाहुण्याला देण्यापेक्षा घरात दुसरे पाहुणे नाही का महाराज त्या पुरीला काय सांगितलं माहितीये का तुमची बुंदी आम्हाला नकोच आमचा बाप गेलाय फक्त तुम्ही आमच्याकडे सई घ्यायला या काय <laughs> घ्यायला या सई त्या बाया सगळंच घट पण नाही आता त्या चाकणची घटना आहे चाकणची खराबवाडीची मला सत्तर लाख रुपयाला जमीन ऐकली त्या बाईला सत्तर लाखाला भावा पण वाटून घेऊ शक्य चुलत भावाला ऐकली दोन गटुळे बुंदी केवढ्या पडली सत्तर लाखाला पडली नाही इथं तशा भाऊजा ना नाही दोन्ही भाऊजा शांत आहेत नरुंदाई त्यांच्या शेजारीच राहतात त्याच्यामुळे टेन्शन नाही भाचा इथं राहतोय भाची इथं येतात जातात सगळ्या परिवार जवळ आहे सगळ्यात मला करावं तेवढं कौतुक कुणाचं वाटतं माहिती आहे का साध दैवत की जे जे माणसं म्हणजे सोनबाईनं बाबांची चांगली सेवा त्या काळात केली इकडली सुंबे असतो लेकी लांबून येतात लेकी लांबून येतात आणि लेख नाही बोलतात तुम्हाला काय आग झाले का एवढा पैसा तुमच्याकडं जे, जे मी मायाबाची माझ्या माया आंघोळ घालाय का असे लांबून बोलणाऱ्या लेकी येत ना त्यांना फक्त दोन चार दिवस राहा मग ते काय म्हणते राहती नाही म्हणून सुनांना हे काम चांगलं केलं या निमित्तानं सगळ्याच करावं तेवढं कौतुक धन्यवाद जय हरी